पहाडी आवाज आहे काका. गणपती मोरया,
गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मोरया. हे कॅरी बॅग बघा किती आहेत, म्हणजे लोकांनी कॅरी बॅग तर सोबत आणलेच आणले.
कशासाठी करताय पॅन्टवरती? आतमध्ये चालला, आतमध्ये.
तर नमस्कार मंडळी, काय म्हणता, कशा आहात तुम्ही? मजेत ना? Good morning. तर आज आहे माझ्या लाडक्या गणपती बाप्पांचं विसर्जन. तर घरामध्ये भरपूर कामं चालू आहे. आईने सकाळपासून आम्हाला जेवायला दिलं नाही, नैवेद्य होऊ दे नंतर जेवण करू. त्यानंतर आमच्या मागे भरपूर काम आहेत. आज मला ड्रोन चार्ज आहे की नाही, कारण की तिथे आपण विसर्जन करायला जाणार आहे, तर तिथे ड्रोन फ्लाय करायचा आहे, तर त्याची चार्जिंग करणे आहे. त्यानंतर बाबा बाबा बाबांच्या कामामध्ये आहे, त्यांच्या आईला मदत करणे चालू आहे. त्यानंतर देवश्री देवश्रीच्या कामात आहे, शुभम मस्त आराम करत आहे. तर चला आता आपण घरात फिरू, काय काय काम चालू आहे ते बघूया. आणि मित्रो, तुम्ही पण तुमच्या ज्या गणपती बाप्पांच्या विसर्जनाच्या ज्या आठवणी आहेत त्या पण नक्की शेअर करा कमेंट बॉक्समध्ये, नक्की आठवणीने. हे आहेत आमचे गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया, मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. ही आमच्याकडे प्रथा आहे की एकदा विसर्जनाच्या आधी गणपती बाप्पांना आम्ही पूर्ण घरामध्ये फिरवतो, घर दाखवतो.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया. तर मंडळी, आम्ही आमच्या कॉलनीमध्ये जे आमच्या जवळचे शेजारी आहेत, आमचे मित्रमंडळी आहेत, त्यांच्यासोबत आम्ही गणपती विसर्जन करत असतो. तर माझ्यासोबत सर्व मंडळी आता तयार आहे. आता जाणार आहे आम्ही गणपती विसर्जनाला. तर गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मंगलमूर्ती.
आमच्या मंडळामध्ये एक कार्यकर्ता आहे, कार्यकर्त्यांचा आवाज खूपच जबरदस्त आहे, पहाडी आवाज आहे. काका गणपती मोरया,
गणपती बाप्पा गणपती बाप्पा एक दोन तीन चार
मोरया, गणपतीचा जय जयकार. हा
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
चला. तर मंडळी, आम्ही निघालो आहे गणपती विसर्जनासाठी. एक आमच्या Yavatmal वरून घाट लागतो, घाटाच्या खाली मग जामवाडी गाव आहे, तिथे छोटं तलाव आहे. तर आम्ही तिथे विसर्जनासाठी चाललो आहे. गणपती बाप्पांना आम्ही स्कूल बॅग पण दिली आहे सोबत, हे बघा, कारण गणपती बाप्पा आता दहावीत आहे ना, पुढच्या वर्षी अकरावीत जाणार आहे. आम्ही ज्या ठिकाणी आलो आहे तिथे भयंकर चिखल आहे, भयंकर, पाय ठेवायची इच्छा नाही, पण आता काय करता, जावं लागेल समोर.
कशासाठी करताय रे पॅन्ट वरती? कशासाठी करताय पॅन्ट वरती?
गणपती सोडा लागते.
आतमध्ये चालला? आतमध्ये चालला गणपती घेऊन? गणपती घेऊन?
तुम्हाला मित्र एक गोष्ट दाखवायची होती मला. गोष्ट म्हणजे ती खूप बेकार आहे, पण आता काय आपल्या समाजाला किंवा आपण हा मेसेज तर देऊ शकतो, पण आपले लोक ऐकतील असं नाहीच. आता बघा समोर हे कॅरी बॅग बघा किती आहेत, म्हणजे लोकांनी कॅरी बॅग तर सोबत आणलेच आणले, सोबत ते काहीतरी बेल बेल फुलं असतात ना, तर त्यासोबत कॅरी बॅग पण टाकल्या आहे पाण्यामध्ये. तसं तर बेलफूल पण नाही टाकायला पाहिजे, कॅरी बॅग पण नाही टाकायला पाहिजे, पण हे टाकतात. आपण किती समजून सांगितलं तर काही फायदा नाही.
तर असं झालं आहे आपल्या समाजामध्ये सध्या. तसं तर आधीपासून चालत आहे, पण हे चुकीच्या गोष्टी आहे. इथे बेलफूल नाही टाकायला पाहिजे. बेलफूल टाकलं तरी पण एक खड्डा करून कुठेतरी पुरवायला पाहिजे.
मोरया.
मोरया. ओके, हो. गणपती बाप्पा जमलं. तर मंडळी, आम्ही आता निघालो आहे परतीच्या मार्गाने, कारण की गणपतीचं विसर्जन झालं आहे. आता थोडं करमत नाही आहे, कारण की गणपती बाप्पा दहा दिवस आपल्या घरी असते, तर त्यामुळे करमणार नाहीच आता. चार पाच दिवस तरी नाही करमणार आपल्याला. तर आता आपण आईचं मन काय म्हणत आहे आईला विचारू आपण.
सगळ्यात जास्त तर आईंनाच त्रास होणार आहे, कारण की सकाळी उठल्याबरोबर गणपती बाप्पांजवळ जाणे, दर्शन करणे, नमस्कार करणे, त्यांच्यासाठी दुर्वा आणणे, जास्वंदाची फुलं आणणे, एकवीस जुड्यांचा हार करणे, असा सगळा आमचा सकाळी सात वाजतापासून तर दहा वाजेपर्यंतचा आरतीच्या वेळापर्यंत आमच्या गणपती बाप्पांजवळ असतात. <laughs> आणि नंतर मग पुढचं आई सांगेल.
बरोबर आहे, ते माझ्या सुनेने सांगितलेलं एकदम बरोबर आहे. कारण मला आवडच तेवढी आहे गणपतीची पूजा करायची, कोणत्याही देवाची, दुर्वाचे जुळ्याची हार करणे, पूजा करणे. आता विसर्जन करून आलो आम्ही, Yavatmal ला चाललो. ठीक आहे, बाय.
<laughs> जमलं जमलं
<laughs>
जमलं ना मंडळी, मस्त बोलली ना आई. <laughs>
हा मंडळी, आता गणपतीचं विसर्जन करत आलेलो आहोत आपण. तर आता माझा मुलगा शुभम यांची काय प्रतिक्रिया आहे हे आपण ऐकू.
<laughs> काय म्हणता मंडळी, आम्ही सकाळपासून वाट पाहून राहिलो होतो विसर्जनासाठी जायला. पाऊस खूप चालू होता. आता दुपारी पाऊस कमी झाला. अं, गणपती बाप्पानं असं म्हणू शकतो की गणपती बाप्पानं पाऊस थांबवला. त्याच्यानंतर आम्हाला सर्वांना निघता आलं. आम्ही जामवाडीला गेलो होतो ganpati visarjan करायसाठी, तिथनं आता विसर्जन करून आलो. खरंच अं, मनातून सांगायचं म्हणजे अं, करमत नाहीच गणपती शिरवल्यानंतर.
मंडळी, आता पोचलोय आम्ही घरी.
तर मंडळी, आम्ही आलो आत्ता सध्या विसर्जन करून गणपती बाप्पांचे. तर आता आमच्या गावामधून, म्हणजे आम्ही जिथून आलो चानी कामाटवाडा, म्हणजे आम्ही सध्या Yavatmal मध्ये राहतो एक पंचवीस वीस वर्षापासून. तर आमच्या गावामध्ये प्रथा होती, आम्हाला लहानपणी पण माहीत आहे ती गोष्ट, लहानपणापासूनच त्या गोष्टीची आयडिया आहे की जेव्हा आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करतो, म्हणजे एक तर एखाद्या ओढ्यामध्ये म्हणा किंवा नदीमध्ये म्हणा किंवा धरणामध्ये म्हणा, जिथे कुठे, तर तिथली आपण माती परत घेऊन येतो. माती म्हणजे रेती किंवा वाळू. गणपती बाप्पा जिथं विसर्जित करतो आपण तिथून रेती किंवा वाळू आपण परत घेऊन येतो आणि घरी आल्यानंतर त्याची एक पिंड बनवतो महादेवाची. आणि ती महादेवाची पिंड ही दोन ते तीन दिवसानंतर, एक दिवसानंतर त्याचं पण विसर्जन करतो, एक तर नदीमध्ये किंवा मग आपल्या घरामध्ये जे झाडांची झाडाची जी कॅरी असते, म्हणजे एक तर कुंडी म्हणा किंवा कॅरी, त्याच्यामध्ये ते रेती टाकून देतो आपण. तर ही आमची खूप दिवसापासून प्रथा आहे, त्याला आपण परंपरा म्हणू शकतो जुनी, आणि चांगलं आहे, काहीतरी कारण आहे एक देवाची पूजा करण्यासाठी. माझी आई तुम्हाला आता पिंड करून दाखवणार आहे. जी आपण वाळू जे आणली आहे तिथून, ते तिथं तर आम्हाला वाळू मिळाली नाही, पण आम्ही जो साईडला एक नाला होता, त्याला आपण छोटीशी नदी म्हणू शकतो, तिथून आम्ही ते वाळू आणली. आता घरी पिंड बनवायचे. चला तुम्हाला आता दाखवतो पिंड कशी बनवायची. तर ही होत आहे पिंड तयार. आता यालाच आपण दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या याचं विसर्जन करतो. बघा, ही झाली आहे महादेवाची पिंड तयार. तर आमची अशी प्रथा आहे जे आम्ही गावापासून आमच्या घेऊन आलो, जे आम्ही परंपरा ज्या काही जुन्या आहेत त्या पाळतो गणपती बाप्पांबद्दल. वाईटही वाटत आहे खूप गणपती बाप्पा आता गेले तर, कारण की त्या हा जो कॉर्नर आहे, आपण जेव्हा मी जेव्हा इथून एंटर करतो घरामध्ये तेव्हा इथे गणपती बाप्पा होते, तर आता नाही आहेत. करमणार पण नाही चार पाच दिवस नंतर थोडं सवय होऊन जाईल. तर चला आता आपण बोलूया, थोडं जेवण पण करायचं आहे कारण की खूप <clears throat> dull feel होत आहे. मंडळी, मी झालोय आता फ्रेश. मगाशी खूप थकल्यासारखं वाटत होतं, कारण की तीन तीन चार तास तीन चार तास तर गेलेच त्याच्यात पूर्ण गणपती विसर्जनामध्ये. तर आता मस्त फ्रेश झालो, चहा पिलो. आता एडिटिंगला बसायचं होतं मला, पण माझा माऊस बेकार झाला वायरलेस, तर तो माऊस घ्यायसाठी आता आपल्याला बाहेर जायचं आहे. तर चला आपण माऊस घेऊया.
आमच्या कॉलनीमधले रोड खूप बेकार झाले आहेत, बघा कसे झाले आहेत रोड, खूपच बेकार. आज सिटीमध्ये पूर्ण शांतता आहे, कारण की विसर्जन झालं, सर्व धावपळीतच होते दिवसभर, त्यामुळे आज शांतता आहे पूर्ण सिटीमध्ये, शांत आहे सर्व सिटी. आपण आलो आहे सध्या माऊस घेण्यासाठी, शॉप पण ओपन आहे, बरं झालं ना, मला वाटलं बंद होईल. तर चला माऊस घेऊया आता. कौन से भी दो थोड़ा मतलब ब्रांडेड ही. हाँ अच्छा है दो. हाँ मेरा कीपैड अच्छा है, माउस खराब हो गया, तो वो उसको अटैच हो सकता है क्या? भेटला आहे मला माऊस, मला वाटलं मिळणार नाही कारण की वेळ झाला होता, पण भेटला, खूप चांगलं झालं. चला आता निघूया घरी. काही काही मंडळ आहे मित्रांनो की जे आज पण विसर्जन व्हायचं आहे त्यांचं, त्यांचं विसर्जन उद्या राहील आता. मंडळी गडबड पहा, घरच्यांना गडबड पहा. मी फक्त पंधरा मिनिटं बाहेर गेलो तो माऊस आणायसाठी, अर्धा तास. बघा गणपती बाप्पाचं डेकोरेशन गायब. आकाशी झेप गेरे पाखरा.
लगेच निपटून टाकतो. तसा मी M P S C warrior असल्यामुळे मला <laughs> जास्त टाईम देता नाही आला गणपती उत्सवासाठी. दरवर्षी मी खूप जोशाने भा भाग घेतोय की इंथुझियाझम असतं दरवर्षी, पण यावेळेस तेवढा टाईम देता नाही आला. पण जेवढा आरतीच्या वेळेस हे ते एक जे वातावरण तयार होतं गणपतीचं, खूप पॉझिटिव्ह वाईब्स असतात, एक प्रेरणा भेटती, मोटिवेशन भेटतं, ते ते ह्या गोष्टींमुळे एक खूप पॉझिटिव्ह वातावरण तयार होतं आहे. पण आज मी बघितलं, घरी पण आज करमत नव्हतं म्हणून इथं मित्रांना भेटायला आलो होतो. इथं पण बघितलं तर ही जागा खूप रिकामी वाटत होती. आणि काय आपण शेवटी हेच म्हणू शकतो की पुढच्या वर्षी लवकर या, गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. की आमचा जो कोपरा आहे गणपती बाप्पांचा तो आम्हाला खाली खाली वाटत आहे आता, पण ते दहा बारा दिवस तसं वाटणारच आम्हाला. घरामध्ये एंट्री केली की गणपती बाप्पा तिथे राहणार नाही याचं दुःख तर होणार, पण काय हरकत नाही, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा नक्की येणार आणि आपल्याला सर्वांना आशीर्वाद देणार. तर महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की लिहा. विशेष म्हणजे तुमचे काही अनुभव असतील गणपती विसर्जनाचे किंवा गणपतीच्या दहा दिवसामधले जे काही अनुभव असतील ते कमेंटमध्ये नक्की लिहा, मला खूप छान वाटेल. आणि माझ्या ब्लॉगबद्दल पण नक्की लिहा कमेंट्समध्ये. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की माझ्या चॅनलला, ज्याचं नाव आहे pranitlifelens, या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकनला हिट करा. तर गुड नाईट, बाय बाय, शुभरात्री.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.